अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
थोडंसं ना असं डोळे पट्टी लागली नंतर. बाळांनो, कारण इकडे बघा सगळ्यांनी. दीदी इकडे बघ बेटा, सगळेजण. हे कशाचं झाड आहे रे? त्याला काय म्हणतात? नाही, हे काय आहे? झाड. काय ते? झाड आहे. मग झाडाला हे काय आहेत? पानं. पानं मांडी घाल. हे काय आहेत? फुलं. बरोबर.
<laughs> रेकॉर्डिंग.
आणि ही एक एक काय रे? ही एक एक काय म्हणतात याला? याला काय म्हणतात?
ओ थांबणार आहे हो.
हा, फांद्या. काय म्हणतात?
आलं की.
फांद्या. आणि खाली बघा बरं, याला काय म्हणतात? हा, खाली जमिनीच्या खाली मूळ असतं आणि वरती दिसतं याला काय म्हणतात? खोड म्हणतात. हा, आपण आता गवत काढू बघा, हे. हे गवत ओढू. हे हे बघा, याला काय म्हणतात? मूळ म्हणतात. हा, मग असं या झाडाचं पण मूळ खाली आहे. हा, हे बघा टीचरकडे बघा, याला मूळ म्हणतात खालचं जमिनीतलं. आणि याला काय म्हणतात? खोड म्हणतात. याला काय म्हणतात? खोड. लक्षात राहील का? हा, प्रतिभा लक्षात राहील? याला खोड म्हणतात. याला काय म्हणतात? खोड. आणि ते खाली काय असतं? मूळ असतं. बघा टीचरकडे बघा, हे बारीक बारीक असतं ना, त्याला मूळ म्हणतात आणि त्याला खोड म्हणतात. आणि ह्या वेगवेगळ्या काय असतात? या फांद्या. मोठं झाड असलं का त्याच्यावर फांद्यांवर चढतो ना आपण, त्याला फांद्या म्हणतात. आणि हे काय असतात? पानं. आणि हे काय असतात? फुलं. मग आता मला सांगा, अं, पानाचा रंग कसा आहे? हिरवा, बरोबर. आणि हे फुलाचा रंग कसा आहे? गुलाबी. Very good. <clears throat> आणि मध्ये कसा रे काठावर कसा आहे झाडा फुलाचा रंग? काठावर का- प- काठावर फिक्कट गुलाबी आहे, माझ्या साडीसारखा बघा. आणि मध्ये कसा आहे? डार्क गुलाबी, गर्द गुलाबी, हे की नाही? मग याला काय म्हणतात? सगळ्यांनी हात लावा बरं. हात, पानं कसे लागतात हाताला? कसे लागतायत पानं? असं असं बघा बरं, आपण कपडे बघतो तसं कसं लागतंय? चिकन चिकन लागतं, मऊ मऊ लागतं, हे की नाही? पानं झाडं. आणि हा, आणि परत बघा, हे खाली गवत आहे, हात लावा बरं, कसं लागतं ते? खरबरीत खरबरीत, हे की नाही? हा, आणि तिकडचं आपण झाड लावलंय बघा बरं, ते कशाचं झाड आहे? आवळ्याचं. हा, ते अजून छोटंसं आहे, त्याला पा- पानं नाही, फुलं नाही अजून. हा, फक्त त्याला काय आहेत रे? त्याला काय आहेत? फांद्या आहेत फक्त अजून, आणि पानं आहेत त्यांना, फुलं नाही आहेत त्यांना, फळं नाही आहेत, है की नाही? समजलं? जोरात बोलायचं मग समजलं? थंडी निघाली नाही का अजून? नाही म्हणे, थंडी वाजते. मग सांगा मला परत, याला काय म्हणतात? पान. याला काय म्हणतात? फुलं. हा, आणि वेगवेगळ्या काय आहेत ह्या? फांद्या, बरोबर. आणि याला काय शिकवलं मी? याला काय म्हणतात? खोड. आणि जमिनीत काय असतं? मूळ, बरोबर. Very good.
म्हणजे
तुमच्यासाठी टाळ्या वाजवा आता.
एकच व्हिडिओ नको, दोन व्हिडिओ कर.
बस बेटा.
तिथं का किड कितला.